नमस्कार, तर आज बनवते डिंकाचे लाडू. तसं तर थंडी आता संपत आले, पण थोडा उशीर झाला, पण काही हरकत नाही, आता थोडंसं बनवते. तर नि आपल्या स स्त्रियांसाठी तर हेल्दीच आहेत, पण सगळ्यांसाठी आपल्या घरातल्या घरच्या सदस्यांसाठी खूप हेल्दी आहेत डिंकाचे लाडू. रोज एक जर खाल्ला तर खूप छान स्ट्रॉंग्स होतात बोन्स वगैरे. तर याचं काही मी प्रमाणानुसार एवढं काही सांगत नाही, तसं तर आपल्या मनावरच आहे, म्हणजे जेवढं आपल्याकडं सामान अवेलेबल आहे तर तसंच केलं तरी चालतं. आणि याचं प्रमाण थोडं जरी कमी जास्त झालं तरी एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं मी अर्धा किलो अंदाजे खोबरं इथं किसून घेतले आणि खारका पण बरोबर अर्धा किलो आहे. तर आता पूर्ण या थोड्याशा उन्हामध्ये सुकवलेल्या आणि आता हे असं आधी याचे दोन तीन तुकडे करून घेते, याच्यातले बिया सगळं काढून घेते आणि मग मिक्सरला लावून ह्याची पावडर करून घेणार आहे. खारकांप्रमाणे अक्रोड पण पूर्ण अख्खे होते, तर त्यामुळे ते पण फोडून घ्यावे लागले मला. तर पूर्ण एक वाटी होईल एवढे अक्रोड मी इथं घेतले. तर सगळे जास्त ड्रायफ्रूट म्हणजे छोटे असे बदाम वगैरे ही तर ही छोटी वाटी घेतली आणि खारका खारीक आणि खोबरं जे होतं तर ते बरोबर अर्धा अर्धा किलो होतं अंदाजे. तर आता हे सगळे घेतले आणि बाकीचे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत तर बदाम आणि काजू वगैरे अंजीर हे सगळे कट करून छोटे छोटे असे पीस घेतलेत मी बारीक. आणि जो डिंक होता तर तो बरोबर पाव किलो होता. हे एवढं सगळं सामान होतं. ह्याच्यात खसखस जी होती तर ती माझी घालायची विसरली, कारण मी भाजून नव्हती घेतली, तर त्यामुळे कच्ची कशी टाकायची म्हणून मी ती विसरून गेले. तर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता. खसखसीचे पण खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे शक्यतो खसखस घालाच. तर आता सगळ्यात पहिल्यांदा इथं मी थोडं तूप गरम करून घेते आणि सगळ्यात पहिलं बदाम आणि काजू जे आहेत तर ते फ्राय करून घेते. काजू बदाम जास्त फ्राय करायला वेळ लागत नाही, एक दोन मिनटातच होतात, जास्त असं काही त्याला वेळ लागत नाही. जास्त वेळ झाला तर उलट करपतात. तर शक्यतो बारीक गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचं. एक वेळ कढई गरम झाली की आपल्याला पटपट होतं, काही जास्त वेळ लागत नाही. तर मी तुपाचा डबा साईडलाच ठेवलं होतं. तर त्यानंतर मी थोडंसंच तूप टाकलं होतं आणि लगेच अक्रोड फ्राय करून घेतले. अक्रोड पण लगेच फ्राय होतात, जास्त काही वेळ लागत नाही. तसं तर जास्त फ्राय करताना कशालाच वेळ लागत नाही, त्यामुळे एक दोन एक दोन मिनटात पटकन सगळं होतं आहे. फक्त जास्त सगळं म्हणजे एक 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 काढायला थोडासा वेळ लागतो आहे. तर इथं मनुके घा घातलेत मी, पण मनुक्यासाठी तूप जे होतं ते थोडंसं कमी पडलं म्हणून मागून थोडंसं तूप एक्स्ट्रा ॲड केलं. मग छान आता फुललेत. त्यानंतर एकाच ताटामध्ये सगळं काढून घेतले आणि कारण हे थंड पण झालं पाहिजे. थंड झाल्यानंतर पूर्ण आपल्याला ह्याची मिक्सरमध्ये बारीक पूड करून घ्यायची आणि शक्यतो तूप जे आहे तर ते पूर्ण सगळं असं काढून निथळून घ्यायचा प्रयत्न करायचा. थोडंसं राहतंच, ते नंतर आपण लाडूमध्ये ॲड करू शकतो.
तर आता डिंक जो आहे तर तो थोडासा असा एकदम बारीक गॅसवरतीच, बाकीचे जे आहे जिन्नस तर ते जरी हाय गॅसवरती आपण फ्राय केले तरी चालतं, पण डिंक जो आहे तर तो एकदम बारीक गॅसवरतीच फ्राय करायचा, कारण जर डिंक अर्धवट राहिला तर तो कचकच लागतो नंतर लाडू खाताना, ते चांगला नाही लागत आणि बरोबर कच्चा असा डिंक दाताखाली येतो त्यामुळं. तर आता ही खारकांची पुडही एकदम शेवट आणि खोबरं जे आहे तर ते एकदम लास्टला ठेवायचं, कारण मग कढई खराब होते, त्यामुळं बाकीचे ड्रायफ्रूट्स आधी फ्राय करून घ्यायचे. आता खारीक पूड फ्राय करून घेतले, आता लगेच खोबरं जे आहे तर ते पण करून घेते. तर खोबरं जे मोठं होतं किसलेलं तर ते आता थोडंसं थंड झालं की एकदम क्रिस्पी होतं, तर हाताने चुरलं तरी एकदम बारीक होऊन जाते. तर तसंच मी बारीक करून घेतलं आणि आता बरोबर एक ते दीड वाटी जेवढा डिंक होता तेवढा गूळ इथं घेतला मी आणि याच्यात थोडंसं एक दोन चमचे पाणी सोडले. एक दोन चार मिनिटांनी बरोबर असा मेल्ट झाला आहे आणि याचा लगेच असा पाक जो आहे तर तो तयार होतो. असे एकदम जास्त बबल यायला लागले की मग समजायचं आपल्याला डिंका सॉरी आपला गूळ जो आहे तर तो पाक रेडी आहे. आणि आता हा लगेच पाक ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर आता हे सगळं ड्रायफ्रूट्स वगैरे आहे तर ते आधी एकत्र करून घेते मोठ्या परातीत. तर थोडीशी क्वांटिटी माझी जी आहे तर ती जास्त झाली. खरं तर असं हे डबल करायला पाहिजे होतं मी, पण मला खूप वेळ झालेला, उशीर झाला, रात्री बनवलेले होते, त्यामुळे मी सगळे एक सगळे जे आहे तर ते एकदमच बनवलं. पण तुमच्याकडे वेळ असेल तर दोन्ही वेळेला बनवा शक्यतो. आणि मी थोडेसे लाडू जे आहे तर ते पण मोठे वळलेत, त्यामुळं मग पटकन माझं झालं नाही तर जे मिश्रण जे आहे हे थंड झालं ना की मग नंतर लाडू वळतच नाही आहेत, त्यामुळं थोडंसं अर्धा अर्धं करून असं दोन वेळेस हे केलं तरी चालेल. आणि खोबरं हे एकदम चुरून बारीक झाले पाहू शकते तुम्ही. आता हे सगळं एकत्र झाले, आता ह्याच्यात लगेच पाक जो आहे तर तो ओतून घेते मी. शेवटचे जे चार पाच लाडू राहिले होते तर तेव्हा बरोबर हे मिश्रण पूर्ण थंड झालं होतं, कारण आता पुण्यात खूप थंडी आहे त्यामुळं. पण मग नंतर मी थोडंसं गरम केलं कढईमध्ये घालून आणि मग नंतर लाडू वळले. त्यामुळे शक्यतो तुम्ही दोन वेळ आता थंडीच्या दिवसात दोन वेळेस करा, कारण लगेच थंड होतं हे आणि मग नंतर लाडू वळले जात नाही आहेत. तसं तर मला लाडू पटकन वळता येत नाही जास्त, हा पण प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडे थोडे उशिराच वळले मी. तरी खूप म्हणजे गडबडीनं असं मी जेवढा होईल तेवढा ट्राय केला. तर फायनली लाडू जे आहेत तर ते तयार झाले आणि बरोबर चाळीस लाडू तयार झाले ह्याचे. साईज पण मोठी आहे, एकदम छोटी वगैरे नाही आहे आणि खूप छान टेस्टी असे लाडू तयार झाले. तर मी स रात्री असेच झाकून दिले, कापड टाकून दिलं आणि दुसऱ्या दिवशी जे होते तर ते डब्यात भरले. तर तुम्ही पण लाडू बनवले नसते तर नक्की बनवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर recipe आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.